चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy YouTube चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 7वीचा पायाभूत चाचणीच्या पेपर संदर्भात बघा लास्टची रिव्हिजन असणार एकदम IMP question वरती. पूर्ण प्रश्नपत्रिकेचा पॅटर्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार. बघा कशी प्रश्नपत्रिका येऊ शकतो, म्हणजे कोणकोणते प्रश्न येऊ शकतात, कशा प्रकारे येऊ शकतात, पूर्ण आता व्हिडिओमध्ये आपण बघून घेणार. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिले माझं सगळ्यांना आव्हान आहे मित्रांनो, बघा ब्राउझरवरती जाऊन किंवा तुम्ही युट्यूबवरती जाऊन बघा मित्रांनो, आपला जो नेक्स्ट विजन युट्यूब चॅनल आपला लक्षात घ्या, काय जो आपला नेक्स्ट विजन युट्यूब चॅनल आहे त्या युट्यूब चॅनलला बघा मित्रांनो सर्वांनी पटकन सबस्क्राईब करून टाका. बघा मित्रांनो, बघा काय करा, पटकन सगळ्यांनी सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, कारण याच्यावरती नवीन नवीन माहिती भेटणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, जी आपली बॅच आता असणार आहे, काय फाउंडेशन बॅच असणार आहे, त्या बॅचला पण सगळ्यांनी तयार राहा. ठीक आहे, या नेक्स्ट विजन आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून द्या. चला हा लोगो बघा हे, आणि व्हिडिओच्या खाली पण डिस्क्रिप्शन मध्ये मी याची लिंक देणार आहे. चला बघूया आता मित्रांनो, फायनली आता बघूया इयत्ता 7वीचा आपण पायाभूत चाचणीचा पेपर एक रिव्हिजन म्हणून. चला पहिला प्रश्न बघा कसा येऊ शकतो. मी हे सगळं तुम्हाला ऑलरेडी सांगून दिलेले हा, जर आपले जुने व्हिडिओ आहेत तर सगळं माहिती तुम्हाला आहे. बघा काय दिले, संख्या अंकात लिहा. कोणतीही एखादी संख्या दिली असेल, अक्षरात दिली आहे ती संख्या पटकन अंकामध्ये लिहायची तुम्हाला. काय करायची, पटकन अंकामध्ये लिहायची. ठीक आहे, बघा मग समजा तुम्हाला दिले 5,35,230, काय दिले 5 लाख बघा 35,230. मग ही संख्या काय करा अंकामध्ये लिहायची तुम्हाला. बघा मग 5 लाख पुढे बघा 35,000, ठीक आहे ना, 35,230. आता या जागी काय करा मित्रांनो, तुम्ही चांगला सराव करून घ्या. 6 लाख घ्या, 35,000 घ्या, 130 घ्या, 230 घ्या, 540 घ्या, 50 लाख घ्या, 10 लाख घ्या, 35 लाख घ्या. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या काय करा संख्या घ्या आणि याची प्रॅक्टिस करा. ठीक आहे ना, काय करा याची प्रॅक्टिस करा. पुढे बघा संख्या अक्षरात लिहा. आता काय करा, संख्या अक्षरात, ही जर संख्या तुम्ही अंकात लिहिली ना, ही संख्या उलट लिहायची असते, बरोबर आहे. एखादी संख्या आता दिले बघा इथं काय दिले 15,24,152. मग याला कसं लिहिणार आपण बघा 15 लाख, आणि वही सोबत ठेवा, जे सांगतो ना लक्षात घ्या, 15,24,000, पुढं काय 24,152. ठीक आहे, 152. मग तुम्हाला जर वाटलं ना, तुम्ही लक्षात घ्या 15 लाख, 16 लाख, 14 लाख काय असेल ते अजून घ्या, 20 लाख, 15 लाख, 75 लाख, 80, 95 लाख तुमच्या मनाने घ्या आणि अशी संख्या तयार करून ठेवा. पण पॅटर्न हाच असणार आहे, 100% मी सांगतो हाच पॅटर्न असणार आहे, कारण आपण 2000 किती जुन्या क्वेश्चन पेपर सोडून घेतले ती, बरोबर आहे, तरी त्याच्यामध्ये हाच पॅटर्न होता, त्याच्यामुळे उद्या पण हाच पॅटर्न येऊ शकतो. पुढे बघा स्थानिक संख्या लिहायची, एखाद्या संख्येची स्थानिक लिहायची. आता बघा हा 6 दिला, याला अंडरलाईन केलंय, याची संख्येची याची काय करते स्थानिक किंमत लिहायची. बाकी संख्या काही असो काय घेणं नाही, इथं 4चा 2 असो, 3 असो, इकडे 1 असो, 2 काय असो घेणं देणं नाही आपल्याला, काय 5चा 4 बीर काय असो आपल्या लक्षात घ्या, फक्त स्थानिक किंमत काढायची. मग हा 6 दिलाय ना, पहिला त्याला लिहून घ्या, 6ला पहिला लिहून घ्या. त्याच्या उजवीकडं काय, उजवीकडे या साईडला किती अंकात मोजा, 1 2 3 4, फक्त 1 2 3 4 0 द्या, हे त्याचं योग्य उत्तर झालं. बस सिंपल ट्रिक्स आहे, फक्त संख्या घ्यायची आणि या साईडला जे उजव्या साईडला जेवढे अंक असतील तेवढे झिरो फेकून द्यायचे. पुढे बघा, बघा इथं दिले तुम्हाला या 5 या संख्येची तुम्हाला स्थानिक किंमत लिहायची. मग हा 5 घ्या, घेतला. इकडे बघा उजवीकडे किती अंक मोजा, 1 2 3 4, 1 2 3 4 झालं याचं उत्तर. समजतंय? अशा प्रकारेच तुम्हाला याचा प्रकार हाच येणार. बघा विस्तारित रूप लिहा, काय दिलं विस्तारित रूप लिहा. आता तुम्हाला या संख्येचा विस्तारित रूप लिहायचे, सेम टू सेम हाच पॅटर्न. मग आता पहिला हा 9 घ्या, घेतला. 9च्या इकडे बघा किती अंक मोजा, 1 2 3 4 5, 5 0 घ्या, 1 2 3 4 5, 5 0 अधिक करा. नंतर 4 घ्या, 4च्या इकडे किती अंक मोजा, 1 2 3 4, एक एक अंक कमी होतो, म्हणजे इकडे जर 5 0 तर इकडे किती येणार 4 0, बरोबर आहे. नंतर 4 नंतर कोणता अंक 0 दिलेला आहे, फक्त 0 लिहा, 4 0 लिहायची गरज नाही. पुन्हा बघा हा 4 दिलाय, 4च्या नंतर किती अंक आहे, 2 अंक आहे, 2 अंक घ्या. नंतर 5च्या नंतर किती अंक आहे, एकच अंक आहे, 1 0 घ्या आणि 6 तसाच द्या. That is called expanded form, याला म्हणतात विस्तारित रूप द्या. समजतंय? एकदम क्लिअर समजलं पाहिजे मित्रांनो. हा चला पुढे बघूया. आता लिहून घ्या आणि याचा सराव करा, बाकी काही नाही. एकूण फरक काढणे म्हणजे दोन वस्तूमध्ये फरक काढणे. एखाद्याने दोन वस्तू विकत घेतल्या, एखादी वस्तू विकत घेतली किंवा एखाद्याकडे 5,000 रुपये येते, 10,000 रुपये येते, लाख रुपये येते, करोड रुपये येते, तर दोघांमधला फरक किती? घरामध्ये दोन कामं करण्यासाठी एवढा खर्च लागला, दिवाळीला एवढा खर्च लागला, दसऱ्याला एवढा खर्च लागला, त्या दोघांना मधला फरक किती? अशा प्रकारे उदाहरण येऊ शकतात. आता समजा एखाद्या कोणीतरी एखादी वस्तू विकत घेतली, ए एक वस्तू ए म्हणजे एक वस्तू ही दुसरी दोन वस्तू घेतली, तर एकूण खर्च किती झाला, तर हे लिहायचे. म्हणजे यांची काय करायची मित्रांनो, बघा तुम्हाला सरळ सरळ यांची काय करायची, बेरीज करायची. मग बघा 5,32,669 अधिक 3,15,000, बरोबर आहे, 3,15,140 रुपये. हे याची काय करायची, बेरीज करायची. 9 अधिक 0 9, 6 4 10 0, 8 4 1, 6 7 1 8, 5 2 7, 3 1 4, 5 3 8. फटाफट आलं पाहिजे, कारण रिव्हिजन बघतोय आपण, समजतंय का? रिव्हिजन बघतोय, शेवटच्या क्षणी बघतोय. लिहून घ्या अशा प्रकारात. अजून तुमच्या मनाने अंक घ्या, तुम्ही यांची बेरीज करा, it doesn't matter. चलो नेक्स्ट, पुढे बघा गुणाकार करा. काय करायचे, गुणाकार करायचे, समजते ना? या 6 सगळ्यांना गुणायचे. बघा आता काम करूया, गुणाकार करून घ्या. बघा सायत्रिक 1808, हातच्याला आला 1, साय दुनी 12 1 13 3, हातच्याला आला 1, 6 6 36, 36 आणि 1 37, हातच्याला आले 3, सायत्रिक 18, 18 आणि 3 21, बरोबर आहे. अधिक एक घर पुढे आला म्हणून आपण 1 0 घेणार, 0 आणि सगळ्यांना गुणते म्हणून उत्तर 0, 1 2 3 4, 4 संख्या 1 2 3 4 आणि हा 1 5, बरोबर, 5 0 आले. पुन्हा बघा एकाने गुणायचे आपल्याला म्हणून 2 घर पुढं, 1 2 घर पुढं आणि एकाने सगळ्यांना गुणलं तर आपल्याला तेच उत्तर, म्हणजे 1 3 1 3, बे 1 बे, 6 1 6 आणि 3 1 3. करा यांची बेरीज, 8 0 0 8, 3 0 0 3, 7 3 10 0, 8 4 1, 2 3 1 4, 6 2 8 आणि 3 अशी 3. बघा मित्रांनो हे झालं आपलं उत्तर 3,84,000. बघा हा 84,038 हे आपलं फायनल उत्तर झालं. ठीक आहे, अशा प्रकारेच तुम्हाला याचं काय करायचं, गुणाकार बेरीज वजाबाकी करायची. ठीक आहे, आता या 4 आणि सरळ याला भाग द्यायचा, 4 एकी 4, 4तून 4 गेला 0, इकडचा 5 आला, पुन्हा 4 एकी 4, 5तून 4 गेला 1, पुन्हा इकडचा 3 आला, 4 त्रिक 12, 13तून 12 गेला 1 आणि हा इकडचा आला 6, मग 4 चौक किती होणार तर 16 आला, 16तून 16 गेले 0, म्हणजे 1324. फक्त अशा प्रकारे सोडायचे. तुम्ही लिहून घ्या, स्क्रीनशॉट काढा, वहीवर लिहा आणि सराव करा. अजून 4ने 5ने घ्या, 16ने घ्या, 32 ना घ्या, 18 ना घ्या, 20 ना घ्या, 25 30 40 ना घ्या, तुम्ही कुठल्याही संख्या घ्या आणि कोणालाही भागाकार करा, पण भागाकारात तुम्हाला लक्षात घ्या असं उदाहरण येणार म्हणजे येणारच. ठीक आहे, म्हणून आपण काय केले, फाउंडेशन बॅच लॉन्च करतोय, लक्षात घ्या, म्हणून ती जॉईन करा, तुम्हाला बेसिक सगळं शिकवणार आहे. पुढे बघा कोणाचे प्रकार, मग आता कोणाचे प्रकार कोणते रे, तर 90 अंशापेक्षा जो 90 अंशाचा असतो त्याला आपण काय म्हणतो, काटकोन, बरोबर आहे, काटकोन. त्याच्यानंतर 90 अंशापेक्षा लहान असेल त्याला काय म्हणतो आपण, लघुकोन, आणि 90 पेक्षा मोठा असेल त्याला काय म्हणतो आपण, विशाल कोन म्हणतो, बरोबर आहे, काय म्हणतो, विशाल कोन म्हणतो. मग हे पाठांतर असणं गरजेचं आहे. पुढे बघा समान कोन आणि कोटी कोन, काय समान कोन आणि कोटी कोन. समजा तुम्हाला एक आकृती दिली अशा प्रकारे, बघा याचं माप दिलं तुम्हाला 45 अंश, बरोबर आहे, मग याचं माप तुम्हाला काढायचे, काय करायचं, याचं माप तुम्हाला काढायचे. मग असं समजा हा दिलेला आहे, इथं पण दिलेला, मग याचं पण किती येणार तर 35 अंश, 45 येणार आहे, बरोबर, समान कोन किंवा कोटी कोन. पुढे बघा रेषे जोडीतील कोन तुम्हाला ओळखायचे. समजा अशा प्रकारे एखादी आकृती दिली असेल, हे लय फास्ट झालं जरा, हा जरा हळू घेतो बघा, काय अशा प्रकारे समजा तुम्हाला एखादी आकृती दिली असेल, कुठलीही एखादी आकृती येवो, कशी आकृती येवो, आणि किंवा याला उलटी करून खाली एरो घेतला तरी चालेल, हा काय अडचण नाही. समजा रेषीय जोडीतील कोन काढायचे, याला नाव देऊया ABCD. मग आता कोणते येणार कोन, CDB, CDB व अजून काय येतील BDA, बरोबर आहे, BDA. अशा प्रकारे तुम्हाला रेषीय जोडातील कोन काढायचे. ठीक आहे, या आकृतीचे पाय म्हणजे हे जे बाण ते खाली येऊ शकतात किंवा वेगळी आकृती येऊ शकते, हा लक्षात घ्या. समजा तुम्हाला अशी ही आकृती येऊ शकते, हा लक्षात घ्या, अशाही आकृती तुम्हाला येऊ शकतात, हा लक्षात घ्या. पुढे बघा विरुद्ध कोन, आता काय घेतलं आपल्याला विरुद्ध कोन. समजा अशा प्रकारची आकृती घेतली, इथं तुम्हाला दिले 45 अंश, किती दिले 45 35 किती असेल ते, तर याचा समोरचा हा कोन झाला विरुद्ध कोन झाला, बरोबर आहे, समोरासमोर. मग याचं जर 45 आहे तर याचं पण किती येणार मित्रांनो 45, याला म्हणतात विरुद्ध कोन. समजते ना, लक्षात घ्या. आता समजा इथंच घ्या ना, इथं जर तुम्हाला दिले 60 दिले आणि याचा समोरचा किती तर हाही 60 येणार, याला म्हणतात विरुद्ध कोन. जर हा समजा 35 दिलाय तर हा किती येणार, हा पण 35 येणार. उदाहरण देतोय मी, उदाहरण समजा. पुढे बघा अपूर्णांक व दशांश चिन्हाचा उपयोग बघा. आता अपूर्णांकाचा उपयोग करायचा, याच्यावरती खूप सारे उदाहरणं विचारतात. बघा 2.16 म्हणजे 2.16 गुणिले 100. आता याचा गुणाकार कसा करणार, तर 2 1 6 अगोदर लिहून घ्या. 2 1 6 लिहिला का, जे दोन घर मागे आहे आणि इकडे 2 0 म्हणजे दोन घर पुढं, बरोबर आहे. 2 नंतर 2 घर पुढं म्हणजे 1 2, इथं दशांश चिन्ह द्यायचं म्हणजे 216 याचं बरोबर उत्तर झालं. पुढे बघा 2.16 गुणिले 1000 आहे, मग 216 म्हणजे हा 2 1 6 लिहून घ्या. किती घर आहे बघा, 1 2 3, बरोबर आहे, 1 3 4, मग हे 2 आणि हे 2, बरोबर आहे. हे 2 1 2 कट झाला आणि हे 2 म्हणजे काय 1 2 घर पुढे द्यायचे, समजते अशा प्रकारे. पुढे बघा 2 भागिले 11 याचा काय करायचं, भागाकार करायचा, सरळ करून घ्या ना, एवढं काय ते ताण घेते. 11 भागिले 2 बरोबर आहे, बे पंचे 10, 11तून 10 गेले किती उरणार, 1 उरला, भाग जातो का नाही जात, म्हणून दशांश चिन्ह घ्या, इकडे होणार 10, बे पंचे 10, बरोबर आहे, बे पंचे 10, 10तून 10 0 गेले किती आला, किती उत्तर आलं आपलं 2.5, किती उत्तर आलं, सॉरी 5.5 आला. ठीक आहे, 5.5. पुन्हा बघा 3.14 ला बघा इथं घेतो हा, 3.14 ला तुम्हाला 100 ने भाग द्यायचे. मग आता भाग कसा देणार लक्षात घ्या, हे 2 0 खाली येते म्हणजे याला भागाकारामध्ये, बरोबर आहे, गुणाकारात असल्यावरती तर 2 घर पुढं आणि भागाकार असल्यावर 2 घर मांग, म्हणजे याचा अर्थ इकडे एक घर आहे 314 अगोदर लिहून घ्या, इथं एक दिलेला आहे, इकडे एक आणि अजून एक, म्हणजे 0 पॉईंट लक्षात घ्या काय येणार तर हा एक घर आणि इथं एक घर, बरोबर आहे, समजतं ना, एक घर पाठीमागं अजून एक म्हणजे 0.0314 हे याचं योग्य उत्तर आहे. चला पुढे बघा बेरीज वजाबाकी करायची पदावलीची. हा तुम्हाला पुस्तकामध्ये हायच आहे ऑलरेडी, आठवीला पण हायच आहे, तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. यांची बेरीज करायची तुम्हाला, काय करायची बेरीज करायची, म्हणजे काय पदी म्हणजे काय एक पदी, दोन पदी, त्रिपदी, बरोबर ना, अशा प्रकारे त्याचं, म्हणून मी शॉर्टकट मध्ये लिहिले. मग आता यांची बेरीज करा, वाटलं तर सरळ एका खाली एक लिहून घ्या, 16 पी चा वर्ग वजा 6 PQ यांची काय करायची बेरीज करायची, म्हणून इकडे बेरीज, मग इकडे दिलेलं आहे 22 पी चा वर्ग आणि हा अधिक 12 PQ दिलेला आहे. ठीक आहे, चला बघूया आता अधिक अधिक काय होतो अधिक, अधिक वजा वजा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह या दोघांमध्ये हा मोठा आहे म्हणून याचा अधिक तसंच, बरोबर आहे. करा अधिक वजा वजा, 12तून 6 गेले 6 तसंच 6 PQ. पुढे बघा यांची काय बेरीज आहे, याला बेरीज आहे, बेरीज बेरीज म्हणजे अधिक अधिक काय होतो अधिक होत असतो. मग आता काम करा यांची बेरीज करून घ्या. चला 6 2 8, 2 आणि 1 3 आला आणि पी चा वर्ग तसाच, म्हणजे झालं याचं फायनल उत्तर. ठीक आहे, अशा प्रकारे सराव संच चेक करा, त्याच्यामध्ये खूप सारे उदाहरणं ते, ठीक आहे ना, ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा वेळ असेल तर. आता लास्टचे बघा आता आपण, ठीक आहे, चला आता आपण काम करूया वजा, आता याला सगळ्यांना हे करायचं बघा वजाबाकी करायचं, 18 ए वर्ग वजा 26 AB अधिक 26 बी चा वर्ग. पुढे बघा 14 वजा 14 AB अधिक 22 बी चा वर्ग, यांची वजाबाकी, हा वजाबाकी, मग अधिक वजा काय होतो वजा, वजा वजा काय होतो अधिक. चला अधिक वजा अधिक सॉरी वजा अधिक वजा आणि अधिक वजा वजा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह. हा मोठा आहे 26 ला अधिक आहे म्हणून अधिक घ्या. 26 मधून 22 गेले किती 4, 4 बी चा वर्ग अधिक वजा वजा. पुन्हा बघा वजा वजा अधिक झाला आणि अधिक वजा काय होतो हा वजा होतो, बरोबर आहे. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह, मग मोठं काय वजा 26 आहे म्हणून वजा द्या. मग 26 मधून 14 गेले, बरोबर आहे. वजा वजा अधिक अधिक वजा वजा, हे नियम माहित असणं गरजेचं आहे. मी लिहून दिले भरपूर वेळा. चला याच्यामध्ये मग काय किती उत्तर येईल, हे 6 6 12 म्हणजे 12 ए बी आणि याला कोणी जोडीदार नाही, बरोबर आहे. म्हणून 18 ए चा वर्ग तसाच घ्या. हे झालं याचा फायनल आन्सर. समजते? स्क्रीनशॉट काढून घ्या, व्यवस्थित प्रॅक्टिस करा. अजून उदाहरणं घ्यायचे ते ना खूप सारे, याला त्याला गुणाकार याची त्याची बेरीज उदाहरणं घ्या, एकदम सिंपल, काय प्रॉब्लेम नाही. चला पुढे बघूया घातांकाचे नियम. अरे मोस्टली एकदम मोस्टली हा लक्षात घ्या, घातांकाचे नियम आपण जे क्वेश्चन पेपर सोडलं त्याच्यामध्ये घातांकाचे नियम आलते ना, होते का नाही, तेच इथं घेतले. आता बघा काय बघा रे आता, तर लक्षात घ्या. आता बघा दिले 4/5 चा घातांक 4 आहे, 4/5 घातांक 5 आहे, याचा गुणाकार करायचा. मग आपल्याला एक फॉर्म्युला आहे माहिती आहे का रे, ए रेस टू एम गुणिले ए रेस टू एन. मग यांचा काय होतं माहितीये का, ए रेस टू एम अधिक एन यांची काय होते बेरीज होते. मग या ए मध्ये काय हा यांचा पाया सारखा आहे का, 4/5 4/5 हा सारखा, म्हणून 4/5 एकदा घ्या, ठीक आहे. या दोघांचा बघा हा आणि हा इथं दिलेला तुम्हाला, बरोबर आहे. दोघा घातांकाची बेरीज म्हणजे काय 4 अधिक 5, मग काय ना 4/5 बरोबर त्याचा घातांक 4 आणि 5 9, हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढे बघा यमचा घातांक बघा, यमचा घातांक तुम्हाला 3 दिलाय आणि त्याचा घातांक 2 दिलाय. मग आपल्याला एक सूत्र दिसतं ना, ए रेस टू एम त्याचा पॉवर एन आणि याचा काय असतो या दोघांचा गुणाकार, म्हणजेच काय येणार तर 2 तसाच आणि हा 3 गुणिले 2 म्हणजे दोनाचा कितवा घात 6वा घात, 3 दुने 6 किंवा बेत्रिक 6. पुन्हा बघा हे पण तेच आहे, बघा हाच फॉर्म्युला याला पण लागू होतो. मग 9 भागिले 15 तसाच घ्यायचा, या घातांकाच्या दोघांचा गुणाकार 4 1 12 किंवा 3 चौक 12, बरोबर आहे. हे त्याचं योग्य उत्तर आहे. नीट सराव करा, हे सूत्र लिहायला विसरायचं नाही. चला पुढे चला. आता बघा घातांक रूपात तुम्हाला राहायचे, ए रेस टू एम पॉवर मध्ये राहायचे, बरोबर आहे. समजा एखादी संख्या ही दिली आहे तुम्हाला, या संख्येचा तुम्हाला घातांकात लिहायचे. मग आता घाबरायचं का, किती शून्य आहेत, घाबरायचं नाही. बघा हा 5 घ्या, घेतला का 5 घेतला, त्याला गुणाकार करा, ठीक आहे. त्याच्यानंतर 10 घ्या, बघा हा 50चा घ्या, ठीक आहे ना, 5चा 5 आणि शून्याचा 1 0, म्हणजे 10 पंचे 50 आलं का. याच्यानंतर किती झिरो मोजा, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे याच्या डोक्यावर फक्त 8 द्यायचा, बरोबर आहे. हा पहिल्या दोन संख्या घ्या, 50 दिल्या म्हणजे 5 गुणिले 10 होतो, 10 5 50 आणि 1 2 3 4 5 6 7 8 याच्या डोक्यावर 0 घ्या, हा झाला 5 गुणिले 10चा 8वा घात.
समजते? तर अशा प्रकारे मित्रांनो लक्षात घ्या, IMP pattern बघितले आपण, IMP question, याच्यातले क्वेश्चन तुम्ही बदला, याच्यातल्या किमतीही बदला, तुमच्या मनाने वाटलं याच्या इथं 50 दिला तर तुम्ही 100 घ्या, 80 घ्या, 20 घ्या, कुठल्याही घ्या, अजून झिरो वाढवा किंवा कमी करा आणि अशा प्रकारच्या सगळे प्रश्न सोडायचे प्रयत्न करा. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, कृपया करून बॅच घ्या, बॅचला तुम्ही सगळ्यांनी या, लक्षात घ्या, तुम्हाला बेसिक जर शिकवलं ना तुम्हाला या गोष्टी कोणीच रोखू शकत नाही. ठीक आहे ना, बिना अभ्यासाचा तुम्ही पेपर पास होऊ शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इयत्ता 7वीचा आपण पायाभूत चाचणीचा मॅथचा पेपर बघितलाय. I hope सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल. ठीक आहे ना, आणि असाच सराव करा, चांगला फायदा होईल. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. चला जय महाराष्ट्र.